नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि फॉलोही करा. चाळीस उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघात बारा बारा लाखांच्या पुढे मतदान झालं आहे. त्रेसष्ट पॉईंट त्रेसष्ट टक्क्याहून जास्त मतदान झालं असून गेल्या वेळेपेक्षा थोडं मतदान जास्त झाल्याचं, थोडं मतदान कमी झाल्याचं दिसत असलं तरी लढत मात्र महायुतीच्या सो अर्चना पाटील आणि महाविकास आघाडीचे ओमप्रकाश राजे निंबाळकर अशी थेटच सरळ सरळ सामना झालेला आहे. आता आपण आजपासून चाळीस धाराशिव लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहाही विधानसभा मतदारसंघ निहाय चर्चा करणार आहोत. आज आपण धाराशिव या विधानसभा मतदारसंघाची चर्चा करत आहोत. या मतदारसंघात यावेळी दोन लाख चौतीस हजार नऊशे सहा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे आणि तो गेल्या वेळीपेक्षा या मतदारसंघात जवळपास नऊ हजार आठशे एकोणचाळीस एवढं मतदान जास्त झालं आहे. तर या मतदारसंघात दोन हजार एकोणीसपेक्षा पंधरा हजाराहून जास्त नवीन मतदारांची नोंद पण झालेली आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. <clears throat> दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीत या धाराशिव विधानसभा मतदारसंघात दोन लाख पंचवीस हजार सदुसष्ट मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. यातील एक लाख तीन हजार एकशे एकोणऐंशी मते त्यावेळी एकत्र शिवसेनेचे आणि शिवसेना भाजप युतीचे उमेदवार असलेल्या ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या पारड्यात पडली होती. तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी या आघाडीचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांना चौऱ्याण्णव हजार सातशे सदुसष्ट एवढं मतदान झालं होतं आणि जवळपास सत्तावीस हजार मतं इतर म्हणजे बहुजन विकास वंचित बहुजन आघाडी, बसप आणि अपक्ष या उमेदवारांना या मतदारसंघातून पडली होती. या मतदारसंघात वैशिष्ट्य म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवपासून या मतदारसंघावर शिवसेनेने जी पकड घेतली आहे ती अद्यापही कायम दिसत आहे. इथून <clears throat> पंच्याण्णवपासून फक्त एक एक अपवाद वगळ वगळला म्हणजे पूर्वीचा कळंब मतदारसंघ आणि आता उस्मानाबाद तालुक्यातील काही गावं आणि संपूर्ण कळंब तालुका असा हा मत विधानसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. पंच्याण्णवपासून अगदी दोन हजार एकोणीसच्या विधानसभे सभा मतदार सभेच्या निवडणुकीपर्यंत या मतदारसंघातून शिवसेनेचाच आमदार विजयी झालेला आहे. अपवाद फक्त दोन हजार चौ चौदाचा की त्यावेळी भाजपचे राणा जगजितसिंह पाटील हे इथून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा पराभव करून विजयी झालेला आहे. या मतदारसंघात सरासरी त्रेचाळीस ते पंचेचाळीस टक्केच्या दरम्यान मतदान हे शिवसेनेला, म्हणजे शिवसेना किंवा त्यांच्यासोबत असलेल्या युती किंवा आता महाविकास युतीला पडतं असा एकंदरीत आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळं यावेळी काय होईल तर यावेळी शिवसेनेत फूट पडली आहे, पण फूट पडली तरी त्या मानानं या विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाला तशी जास्त क्षती पोचलेली नाही. दोन हजार एकोणीसच्या अगोदरच येथील शिवसेनेचे अगदी बाल शिवसैनिक म्हणून काम करणारे अजित पिंगळे हे शिवसेनेपासून दुरावले होते आणि त्यांनी दोन हजार एकोणीसची विधानसभा विधानसभा निवडणूक ही अपक्ष उमेदवार म्हणून लढवली होती आणि त्यांनी वीस हजाराच्या जवळपास मतदान घेतलं होतं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत युती सेना भाजप युतीचे उमेदवार कैलास घाडगे पाटील यांनाही सत्याऐंशी हजाराच्या आसपास मतं मिळाली होती आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आघाडीचे संजय निंबाळकर यांचा जवळपास तेरा हजार मताच्या पेक्षा जास्त फरकाने मत पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना आठ हजार चारशे बारा मताचं मताधिक्य मिळालं होतं. आता काय होऊ शकतं तर आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर फुलझुते, त्यानंतर संजय मुंदडा की जे कधी राष्ट्रवादी कधी कॉ शिवसेना असं त्यांचं ये जात सुरू असते ते, त्याचबरोबर अनंत वाघमारे, अमोल पाटील, आता अगदी आणि निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना शिंदे गटात प्रवेश करते झालेले मोहे मोहाग्राम मोहा जिल्हा परिषद गटाचे माजी जिप सदस्य आणि कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संदीप मडके असा काही लोक शिव शिवसेना शिंदे पक्षात सध्या आहे. आणि म्हणून त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा इथं या मतदारसंघातील प्रभाव थोडाफार प्रमाणात कमी झाला असला तरी म्हणावा तसा कमी झालेला नाही. दुसरी आणखी महाविकास आघाडी जमेची बाजू म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे पण इथं प्रभावी असे ने नेते आहेत. तालुकाध्यक्ष श्रीधर बाबा भवर, त्यानंतर वाघमारे, शेळके अशी मंडळी इथं त्यांचा पक्ष टिकवून आहेत आणि प्रभाव पण करून आहे. काँग्रेसकडून काँग्रेसचेही तालुका अध्यक्ष पांडुरंग तात्या कुंभार आणि त्यांचे सहकारी आजही एक गठ्ठा महाविकास आघाडीबरोबरच आहे. त्यामुळं आता जे या मतदारसंघात दोन लाख चौतीस हजार नऊशे सहा मतदान झालं आहे त्यापैकी किमान एक लाख सात ते एक लाख दहा हजार मतं हे महाविकास आघाडीचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना पडतील असं या मतदारसंघाचा कानोसा घेतल्यानंतर जाणवतं. तर महायुतीच्या उमेदवार राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सो अर्चना पाटील ह्याही साधारणतः पंच्याण्णव हजाराच्या आसपास मतं घेतील असं दिसतं आणि या मतदारसंघातून कमीत कमी दहा ते जास्तीत जास्त पंधरा ते वीस हजाराच्या दरम्यानचं मताधिक्य ओमप्रकाश राजे निंबाळकरांना या मतदारसंघातून मिळण्याची दाट शक्यता आहे. या मतदारसंघात असलेली जी मोठी मोठी गावं आहेत ज्यामध्ये मोहा, खामसवाडी, शिराढोण, इटकूर, येरमाळा येथे मतदारामध्ये <clears throat> जरा वेगळा उत्साह जाणवत होता. त्यामुळं येथील प्रस्थापितांनाही ही निवडणूक नेमके ते कुठे आहेत हे दाखवून देईल एवढं मात्र निश्चित. आज एवढंच. धन्यवाद.